गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी या विषयातील जे व्याकरण आपण बघत आहोत, सगळ्याच परीक्षांसाठी उपयुक्त, स्कॉलरशिपसाठी आहे, सगळ्यासाठी, हे सातवी आठवी आणि त्या पुढील इयत्तांना उपयुक्त आहे, सहावीला सुद्धा उपयुक्त आहे, पुढील सर्वच परीक्षांसाठी याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, चला आजचा घटक पाहत आहोत विभक्ती प्रत्यय. त्याचा हा पहिला भाग आहे, विभक्ती प्रत्ययाचा पहिला भाग आहे. मग यातला पहिला मुद्दा आहे प्रत्यय म्हणजे काय. प्रत्यय म्हणजे काय, काय सांगता येईल प्रत्यय म्हणजे? प्रत्यय म्हणजे मूळ शब्दाच्या शेजारी लागलेला दुसरा शब्द, ठीक आहे, किंवा मेन वर्ड जो आहे त्याला ऍडजसंट, त्याला जोडून येणारा ऍडिशनल शब्द असं म्हणता येईल. Okay, the word which comes after the main word and it is helpful or giving a particular meaning to the word. मग आता ह्याला जर आपण इथे एक उदाहरण घेऊ आणि समजावून घेऊ. बघा इथं शब्द लिहिलेला आहे, म्हणजे हे वाक्य समजा, आज माझी शाळा पाहुणे मुले बक्षीस दिले. आज माझी शाळा पाहुणे मुले बक्षीस दिले. यातनं अर्थ बोध होतोय का काही? वाक्यातनं अर्थ कळतोय का? नाही. मग याला आपण अर्थपूर्ण करताना काही शब्द वापरू. ठीक आहे, आज माझ्या शाळेत, आज माझ्या शाळेत, ठीक आहे, माझ्या शाळेत पाहुणे आले, पाहुणे आले, त्यांनी मुलांना, त्यांनी मुलांना, बघा इथं काय होतंय, मुलांना बक्षिसे, बक्षिसे दिली. ओके, दिली. आता काय बदल झालेत हे लक्षात घ्या. ठीक आहे, काय बदल झालेत ते आपण बघू. आज माझ्या, इथं जोड शब्द झाला तो बघा, हा माझ्या शाळेत, ठीक आहे. त्याच्यानंतर परत बघा शाळे अनेक वचन झालं आणि परत तो आला. त्याच्यानंतर पाहुणे, ने म्हणजे काय, मात्रा ए, बरोबर आहे, हा मात्रा इथं शाळेमध्ये हा सुद्धा आला, हा काय आहे मात्रा म्हणजे ए. ओके, त्याच्यानंतर परत इथं मात्रा आला, आले, आले म्हणजे सुद्धा एच. ओके, त्याच्यानंतर त्यांनी, नी म्हणजे काय ई, मुलांना, इथं बघा ना, ना हा काय झाला, त्याला जोडून येणारा शब्द, त्याला म्हणतात प्रत्यय. हा जो त आला याला म्हणतात प्रत्यय, हा जो इथला त आहे त्याला म्हणतात प्रत्यय, हा जो मात्र्याचा ए आला त्याला म्हणतात प्रत्यय, पाहुणेचा आला त्याला म्हणतात प्रत्यय. इथं जो आला सेचा ए आला मात्रा, तो बक्षीस होत, इथं खाली होतं बक्षीस, इथं झालं बक्षिसे, म्हणजे तो आला प्रत्यय, बरोबर. त्याच्यानंतर दिली ई, तो आला प्रत्यय. अशा प्रकारे मुख्य शब्दाचा, क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी जोडून येणाऱ्या शब्दाला म्हणतात प्रत्यय. ओके, मग आता हा प्रत्यय कसा असतो? हा जवळजवळ 7 प्रकारचा आहे, 7 ते 8 प्रकारचा. कसा? प्रथमेचा प्रत्यय, द्वितीयेचा प्रत्यय, तृतीयेचा प्रत्यय, चतुर्थीचा प्रत्यय म्हणजे चौथा, पंचमीचा प्रत्यय, षष्टीचा, सप्तमीचा आणि शेवटी संबोधन. संबोधन हे आदरार्थी वापरलं जाणार. ठीक आहे, मग आता हे जे प्रत्यय आहेत हे आपल्याला समजून घ्यायचे आहेत. अगदी बेसिक पासून एक एक घटक समजावून घेऊ. एक 2-3 भागांमध्ये आपला हा विषय पूर्ण होईल. छान इंटरेस्टिंग आणि प्रत्येक ह्याच्यात चांगले मार्क्स मिळतात. सोपा असतो, प्रत्यय ओळखायला येतात, कोणता प्रत्यय लागला हे येतं आणि ते कसं करायचं ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे कसं करायचं. ठीक आहे, ओके, चला आता आपण इथं प्रत्यय पाहत आहोत. शब्द आहे प्रत्यय. ठीक आहे, मग याच्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे मी तुम्हाला सांगितलं प्रथमेचा प्रत्यय, द्वितीया आणि तृतीया प्रत्यय. ठीक आहे, प्रथमामध्ये प्रत्यय नसतोच, म्हणजे काय ते एक साधा शब्द. आता आपण इथं सगळीकडे फळ हा शब्द वापरू, फळ हे उदाहरण घेऊ आणि हे तुम्हाला गाईडमध्ये कुठे उपलब्ध होईल. ठीक आहे, मग याच्यावरनं सगळे प्रत्यय समजावून घेऊ. बघा बरं, आता जर समजा प्रथमेला प्रत्यय फळ नाही, मग हा साधा एकवचनी शब्द आहे फळ. फळाचा अनेक वचन काय होईल? फळे. काय होईल? फळे. ओके, फळ आणि फळे. ठीक आहे, त्याच्यानंतर समजा गुलाब किंवा एखादं काय असेल प्राणी, अनेक प्राणी. ठीक आहे, गाय गाई अनेक वचन होते. ओके, ठीक आहे, त्याच्यानंतर बैल अनेक वचन बैलच होतं त्याचं. मग काही याच्यात होणारे बदल लक्षात घेऊ. मग आता आणखी उदाहरण घेतलं समजा पाटी अनेक वचन पाट्या. ठीक आहे, आता हे लक्षात आलं. त्याच्यानंतर द्वितीय शब्द बघा, द्वितीय मध्ये येणारे प्रत्यय स. मग आता स हा द्वितीयचा प्रत्यय आहे, त्याला असतो ला आणि ते, हे तीन प्रत्यय यांना म्हणतात द्वितीयचे प्रत्यय. मग याच्यामुळे बदल कसा होतो? फळ फळास, कसा शब्द होतो? फळास. ठीक आहे, फळास छान सुगंध आहे किंवा फळास चांगला रंग आहे. दुसरा प्रत्यय फळाला, फळाला. ओके, हा मग आणखी काय बदल होतो? आता फळाते हा लागतो पण तो अर्थपूर्ण होत नाही म्हणून वापरत नाही आपण तिथं. ठीक आहे, पण त्याचा शब्द तयार होतो फळाते. म्हणजे जेव्हा स ला ते हे तीन शब्द आहेत, हे जेव्हा लागतील तेव्हा फळास म्हणजे एकवचनी, फळाला एकवचनी. आणि त्यातलाच पुढचा जो प्रत्यय आहे विभक्तीचे दुसऱ्या ह्याच्यातले ते आहेत स ला ना ते. हे आहेत स ला ना आणि ते, हे झाले अनेक वचनाचे प्रत्यय. म्हणजेच द्वितीयेतील हा सला ते हे प्रत्यय एकवचनी ह्याला लागतात आणि स ला ना ते हे अनेकवचनी ह्याला लागतात. मग त्याचे शब्द कसे तयार होतील बघा. आता इथं फळांस काय होईल? फळास. त्याच्यानंतर फळांना, फळांना, ठीक आहे. त्याच्यानंतर फळाला, फळाला म्हणजे फळाते. आता फळाते वापरत नाही आपण, पण तो लागू शकतो त्याला, हा? कारण हे आपण एक उदाहरण घेतलं फळ, काही ठिकाणी लागेल काही ठिकाणी लागणार नाही. आपल्याला फक्त समजावून घ्यायचं म्हणून आपण ते समजावून घेतो आहोत. मग हा द्वितीयचा प्रत्यय आल्यानंतर शब्द कसा तयार होतो ते बघितलं. फळास, आज फळास खूप छान रंग आलाय, आंबा आज खुलून दिसतोय असं म्हणताना आपण आंबा फळास तिथं म्हटलं. किंवा फळांना, मग आंब्यासारख्या फळांना, आंब्यासारख्या झाडांना किंवा आंब्याच्या झाडांना अधिक पाणी लागतं, मग असं जर आपण म्हटलं तर काय होईल? ठीक आहे, बघा बरं. मग जर द्वितीयचा प्रत्यय आपण समजावून घेतला तर त्यात सला ते, फळास आणि फळाला असा बदल होतो. ज्यावेळी तुम्हाला तिथे स दिसेल किंवा ला दिसेल त्यावेळी तुम्ही त्याचा प्रत्यय ओळखू शकता द्वितीय. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं अनेक वचन असेल, जर अनेक वचन असेल आणि त्याला स असेल तरी तुम्हाला ओळखता येईल तो द्वितीयचा प्रत्यय आहे. न आला तर त्याला जर इथं अनेक वचन असेल फळांना तर तो द्वितीयचा प्रत्यय, आणि फळाते, आता हा फळाला, फळांना असं जर म्हटलं तर तरी पण तुम्हाला तो ओळखता येईल द्वितीयचा प्रत्यय. प्रत्यय कसा ओळखायचा हे सरळ पाहण्यापेक्षा आपण आता उलट्या पद्धतीने पाहू. ठीक आहे, ओके, चला आता आपण आपल्या समोर द्वितीयची जी विभक्ती होती ती बघितली. ठीक आहे, द्वितीयला सलाते, सलानाते, सलाते एकवचनी प्रत्ययाला लागते, सलानाते अनेकवचनी प्रत्ययाला. ठीक आहे, बघा आता तृतीयची जी आहे ती आपल्याला बघायची, ने ए शी, त्याची काय आहे? ने ए शी. मग ने म्हणजे काय बघा बरं, इथं एक शब्द दिलेला आहे फळाने, बरोबर आहे, गाढवाने, हा माणसाने, बरोबर, औरंगजेबाने, संभाजी राजांनी, असं तिथं जे ने आहे, नी जे येईल ती पुढे आहे. नी जी येईल ते पुढे आहे, पण ने मात्र इथं आहे. जेव्हा तुम्ही एखाद्या शब्दाला नी हा ने हा प्रत्यय पाहाल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल ती तृतीयेची विभक्ती आहे, ने लागलेली. शब्दाला जेव्हा ने लागेल तेव्हा ती तृतीयेची आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर इथं मात्रा आहे एचा, ए म्हणजे काय? मात्रा, आपल्याला माहिती. मग इथं फळे, फळे शब्द आला, हो, तो काय आहे? तृतीयेची विभक्ती, बरोबर. म्हणजे ती तिसऱ्या तृतीय स्थानी असणारी विभक्ती आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघा फळांनी हे इथं दिलेलं आहे, फळांनी, मग ती विभक्ती कोणती? तृतीयेची अनेक वचनी प्रत्यय लागलेली, जी अनेक वचनी शब्दाला लागलेली आहे, बरोबर. त्याच्यानंतर शी, माझी मित्राशी गट्टी झाली, आमच्या मांजरीशी पिल्लाची गट्टी झाली, बरोबर. मग हा जो शी तिथे लागलाय तो आहे अनेक वचनी आलेला तृतीयेचा प्रत्यय, बरोबर. पुढे फळी, आता इथं ई हा प्रत्यय आहे, ई दिसतो इथं, मग जिथं फळी आहे तिथं सुद्धा तो तृतीयेचा प्रत्यय आहे. ओके, येतंय लक्षात? हा प्रत्यय लागला हे कसं समजायचं? आता ह्या गोष्टी तुम्ही म्हणाल सर लक्षात कशा ठेवायच्या? मी तुम्हाला एक सांगू का, प्रत्ययाला पाठ केल्याशिवाय इलाज नाही, ह्याला तुम्हाला पाठच करावं लागेल. मी गणितात याच्या त्याच्यात असं सांगत नाही, पण मराठी भाषेत म्हणी वगैरे सुद्धा पाठ करावं लागत नाहीत, वाक्यप्रचार पाठ करावं लागत नाहीत, पण काही गोष्टी ज्या आहेत अशा स ला ते स ला नाते, ने ए शी नी ई शी, ऊन हुन प्रत्यय पुढे आहे काय, चा ची चे, त्याच्यानंतर च्या त ई आ, हे जे आहे हे मी सुद्धा पाठ केलेलं आहे. हे जर पाठ केलं तर थोडं वेगात होतं. बे ते 10 पर्यंतचे पाढे आपण काय करतो, जनरली पाठ करतो, पुढचे मात्र काय करतो, सरावाने गुणाकार करून करतो, बरोबर. मग हे सुरुवातीचे आहेत, हे प्रत्यय पाठ करा असाच सल्ला देईल, म्हणजे जास्त वेळ जाणार नाही. ठीक आहे, मग तुम्हाला चटकन ओळखता येईल. बर, फळांनी, ठीक आहे, त्याच्यानंतर फळांशी, फळी. काही पालकांना असं आवडत नाही पाठ करा म्हटलेलं, परंतु ह्या गोष्टीला काही पर्याय नाहीये. पर्याय असता तर मी अवश्य तुम्हाला सांगितलं असतं. ठीक आहे, मग आपण तृतीयेची जी प्रत्यय आहे ते बघितलं, नेशी आणि निशी ई ही. ओके, आता पुढचा जो प्रत्यय आहे तो आपण पाहू. पुढचा प्रत्यय बघा, तुमच्या समोर चतुर्थीचा प्रत्यय लिहिलेला आहे. ठीक आहे, चतुर्थीचा प्रत्यय लिहिलेला आहे, कोणता आहे? परत द्वितीयेचाच प्रत्यय इथं आहे. द्वितीयेला जो होता स ला ते आणि स ला नाते, हे प्रत्यय द्वितीयेला आणि चतुर्थीला समान आहेत, द्वितीयेला आणि चतुर्थीला समान आहेत, त्याच्यामुळे इथं कधी कधी कन्फ्युजन होतं. ठीक आहे, पण जसं जसं तुम्ही उदाहरणं सोडवाल तुमच्या लक्षात येईल. ओके, त्याची अडचण नाही. आता फक्त आपण हे समजावून घेऊ, उदाहरणांमध्ये तुम्हाला हे समजून देईल की ह्या उदाहरणात चतुर्थी आली की द्वितीय आली. ठीक आहे, ओके, बघा आता बघू चतुर्थीला काय होतं. स ला ते स ला नाते. आपण हा टप्पा पाठ करायचा आणि हा टप्पा पाठ करायचा. सला ते सला नाते, बरोबर. मग तेच द्वितीयेला, ते चतुर्थीला, आणि तृतीयेला काय आहे? ने ए शी नी शी ई ही. ठीक आहे, बर पुढे मग आता सला ते सला नाते, त्याचं उदाहरण फळास या शब्दाला आला स आला तर तो चतुर्थीचा, ला आला तर तो एकवचनी असेल. इथं अनेक वचनी नाही, इथं अनेक वचनी येतोय बघा. हा ना आहे ना तो तिथे येतो, अनुस्वारामध्ये जातो न, त्याला कान्यामध्ये येतो, इथं ना दिसतो आणि इथं स दिसतो. स आणि ना अनेक वचनांमध्ये आले की समजायचं ते अनेक वचनी प्रत्ययाला जोडून आलेले आहेत चतुर्थीचे. ठीक आहे, ओके, हा शॉर्टकट म्हणून तुम्ही समजू शकता. <clears throat> पुढचं पंचमी, ऊन आणि हून, ऊन आणि हून. आता हे उदाहरण कसं येईल? फळाहून शब्द आहे, फळाहून, फळाहून काय गोड ते. आपण असं म्हटलं फळाहून काय गोड आहे, काय गोड असेल फळापेक्षा? साखरेहून काय गोड असेल? मधापेक्षा, मधाहून काय गोड ते. हा जो हूनचा शब्द आहे ना तो आहे पंचमीचा प्रत्यय. काय आहे? पंचमीचा प्रत्यय आहे हून. आलं लक्षात? ओके. त्याच्यानंतर परत इथं सुद्धा ऊन आणि हूनच, तो ऊन आणि हून. मग काय, पण तिथं तो कसा येतो बघा, फळांहून, फळांहून, फळांहून म्हणजे काय झालं, याला काना आला, अनेक वचन आलं आणि हून आलं. ठीक आहे, ओके. मग <coughs> पंचमीचा जो प्रत्यय आहे तो ऊन हून आहे, तो अनेक वचनात हून लागला, फळांहून. शिवाजींहून, शिवाजी राजांहून कोण श्रेष्ठ तो, बरोबर, कोणता श्रेष्ठ असे जो राजा नृप, असं जर आपण म्हटलं तर मग तिथं हून, हून ही तुलना करण्यासाठी सुद्धा वापरली जाणारी आहे. तर तुलनेच्या ह्याच्यानी जी येते ना ती पंचमी. आपल्याला जे ऊन लागतं ते नाही, त्यांच्या हून, च्या हून, बरोबर. आले लक्षात पंचमीचा प्रकार. त्याच्यानंतर षष्ठी, षष्ठीचा जर तुम्ही षष्ठीचे सामासिक शब्द पाहिले असतील त्याच्या विग्रहात, किंवा पुढे आपण सामासिक शब्द पाहणार आहोत. षष्ठीचा जो आहे प्रत्यय तो आता पाहू. चा, ची आणि चे, चा ची चे. ओके, चा ची चे. त्याच्यानंतर परत चा, चा ची चे चा. मग फळाचा, फळाची, फळाची दांडी खराब आहे, फळाचा रंग चांगला आहे, फळाच्या जाती आहेत, फळाचे प्रकार आहेत. म्हणजे मी प्रत्येक शब्दाला चा ची चे लावला लागतो, काही ठिकाणी लागत नाही, तिथं कंसात लिहिलेलं आहे. ठीक आहे, उदाहरण देतो. फळाचे, फळाचे, ओके, फळाची, फळाची, फळाची वर्गवारी करावी लागेल. मग तेच परत चा ची चे, चा ची चे आणि च्या, फळाच्या पेट्या भरल्या आहेत का? असं जिथं चा आला, जिथं चा आला, जिथं चे आलं, याचा अर्थ तो षष्टीचा प्रत्यय आहे. कोणत्याचा आहे? षष्टीचा. आणि अनेक वचनात मग काय येणार? फळांची. तुम्ही सुद्धा उदाहरणं पहा. फळांची, फळांची पेटी भरली आहे, फळांच्या, फळांच्या पेट्या भरल्या आहेत. लागलाय का प्रत्यय? यस, ची लागला, चा लागला, चा लागला. अशा प्रकारे आपण चतुर्थी, पंचमी आणि षष्टीचा प्रत्यय बघितला. ठीक आहे, परत एकदा बघू. चतुर्थीचा प्रत्यय हा द्वितीय सारखाच आहे, सला ते सला नाते. पंचमीचा प्रत्यय आहे ऊन हुन, आणि तोच ऊन हुन अनेक वचनामध्ये आपोआप कळतो. इथं फळांस कळतंय. नंतरचा शब्द पाहायचा, सा फळांना, ना फळाते, हुन फळांहून, फळांची आणि फळांच्या. मग चा ची चे ह्या काय आहेत? षष्टीच्या विभक्तीच्या प्रत्यय आहेत. ठीक आहे, चला सप्तमी आणि संबोधन पाहून घेऊ. आता आपल्या समोर आपण सप्तमी आणि संबोधनचे म्हणजे शेवटचे दोन विभक्ती प्रत्यय पाहत आहोत. या घटकात आपण फक्त प्रत्यय पाहणार आहोत, पुढच्या ह्याच्यात आपण त्याची उदाहरणं पाहणार आहोत. ठीक आहे, ओके. बघा मग आता याच्यामध्ये संबोधनला प्रत्यय नाही, जसा प्रथमेला नव्हता तसा. संबोधन म्हणजे म्हणणे, बोलणे, उद्गारणे, एखाद्याला नाव ठेवणे. मग फळांनो या, फळांनो इकडे या. आपण एक शब्द वापरतो मुलांनो, मुलींनो वापरतो का? मुलांनो असा शब्द वापरतो का? तो संबोधन आहे. मुलांनो असा, मुलींनो असा वापरतो का? हो, तो संबोधन आहे. बाळांनो हा संबोधन आहे. म्हणजे जेव्हा नो लागतो, अनेक वचनी असतो, त्याच वेळी ते संबोधन आहे हे समजून घ्यायचं. संबोधन म्हणजे आदरार्थी बोलावणे, एखाद्याला संबोध करणे, बरोबर आहे. मग या देशासाठी बापूंनी खूप छान काम केले, बरोबर. मग तिथं आपण संबोधन त्यांच्याबद्दल बोलत आहोत. या बाळांनो या रे या, मिळून सारे जमून या, है की नाही. मग तसं म्हणताना आपण म्हणतो फळांनो. हे झालं संबोधन. सप्तमीचे जे प्रत्यय आहेत ते तुमच्या समोर लिहिलेले आहेत. त ई आ, त ई आ, अनेक वचनी पण त ई आ आणि ह्याच्यात पण. मग उदाहरण कसं, जेव्हा फळात त आलेला आहे त हा प्रत्यय तुमचा सप्तमीचा आहे. त्याच्यानंतर फळी ही जी आहे मात्र्याची ई, दुसरी दीर्घ, ही जेव्हा फळी फळ, फळ शब्दाचा किंवा फळ, फळ या शब्दाला जेव्हा तुम्हाला वेलांटी दिसेल ती वेलांटी म्हणजे तो ई चा प्रत्यय आहे, ई म्हणजे सप्तमी आहे. ओके, आलं लक्षात. आणि आ, आ म्हणजे काना, फळा.
पण फळ हा शब्द फळा होतो का? नाही. तो शब्द त्याचा फळा याचा अर्थ ब्लॅकबोर्ड वगैरे होईल, म्हणून तो तिथं धरायचा नाही, म्हणून कंसात टाकला. फक्त तो लिहून दाखवला, अर्थबोध होत नाही, असा वापर होत नाही. फक्त तुम्हाला समजून सांगण्यासाठी दाखवलं की ह्याला काना लागतो. त्याच्यानंतर अनेक वचनी प्रत्ययामध्ये त इ आ, त इ आ, फळांत, फळी. मग हा फळी सुद्धा शब्द असा होत नाही, फळांची फळी होत नाही. पण लिहिण्यासाठी उदाहरण समजून दाखवण्यासाठी दाखवलेलं आहे. ठीक आहे. मग इथं कानाही लागला, इथं त लागला, दोन्ही याच्यामध्ये हे उदाहरण लक्षात आले. प्रथमेपासून द्वितीयपासून आपण हे प्रत्यय समजावून घेतले. ठीक आहे. फळे, फळी, फळांनो, ओके, व्हेरी गुड. आता सगळी रूप आपण बघितली, प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी आणि संबोधन. ठीक आहे. याच्यामध्ये प्रथमेला प्रत्यय नव्हता, संबोधनाला प्रत्यय नव्हता, बाकी द्वितीयेचा आणि चतुर्थीचा प्रत्यय समान आहे, षष्टमीला चा ची चे आहे. हे प्रत्यय आपल्याला लगेच याला जोडूनच आपण सामासिक शब्द पाहणार आहोत, त्या सामासिक शब्दामध्ये वापरायला लागणार आहेत. ठीक आहे. हे सगळे प्रत्यय आपण पुढे वापरणार आहोत. आता <clears throat> विभक्तीचा हा घटक तुम्हाला नक्कीच आवडला असेल, लाईक करायला विसरू नका. आणि पुढचा घटक यावर आधारित आहे, त्याच्यामुळे हा घटक पाहत असताना किंवा जर आता समोर गाईड ठेवा, याच्या सलग उदाहरणं सोडून पहा, गाईडमध्ये घटक वाचून घ्या आणि नंतर पुढच्या घटकाला तुम्हाला याचा नक्कीच उपयोग होईल. ठीक आहे. आता थांबतोय. Good day, bye.